B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं महाराष्ट्राच्या राजकारणात यापुढं नेहमी शॅडो कॅबिनेट म्हणूनच राहावं, विरोधी पक्षनेता होण्याइतपतही जागा मिळालेल्या नाहीत, याचं विरोधकांनी आत्मचिंतन करावं असा टोला जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला.
जलसंपदा विभागाच्या आढावा बैठकीनंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील आज Kolhapur आत आले होते. बैठकीपूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत अनेक राजकीय विषयांवर भाष्य केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विभागांसाठी शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम जाहीर केलाय. त्याच्या यशावर लक्ष ठेवण्यासाठी खासदार शरद पवार यांनी त्यांच्या पक्षातील आमदारांची शॅडो समिती स्थापन केली आहे. त्याबद्दल पत्रकारांनी विचारता खासदार शरद पवार यांच्या पक्षानं यापुढं नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात शॅडो समिती म्हणून राहावं असा टोला लगावला.
मला वाटतं शॅडो कॅबिनेट ते जे हे जे आता सध्या नाटक सुरू आहे त्यांनी कायमस्वरूपी ते शॅडोच राहायचं ठरवलेलं दिसतं आहे. त्यामुळे त्यांच्या फार नवीन उभारी घेणं वगैरे हे आता ठीक आहे. आता त्यांची उभारी संपलेली आहे, त्यांचा आत्मविश्वास त्यांनी गमावलेला आहे, राज्यातल्या जनतेने त्यांना नाकारलेला आहे. त्यामुळे त्यांच्या अशा कोणत्या प्रयत्नाला प्रयत्नाबद्दल आम्हाला काही कुठल्या प्रकारचं माझ्या दृष्टीने त्याला फार महत्त्व द्यायची गरज नाही आहे.
राज्यातील विरोधकांकडून नामदार धनंजय मुंडे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे राजीनामे मागितले जात आहेत. त्याबद्दल विचारता राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधी पक्षांचं ते कामच आहे असं सांगत विरोधी पक्षाला उपरोधिक टोला दिला.
त्या जनतेनं त्यांना विरोधी पक्ष नेत्याचं पद इतकं सुद्धा आमदार निवडून दिलेलं नाही आहे. तर अशा आता स्वतःच्या अस्तित्वाची धडपड सुरू आहे विरोधी पक्षाची, असे बेतार आरोप करत राहतात.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी महायुतीमधील काही सदस्य सनसनाटी वक्तव्य करत आहेत. याकडं नामदार पाटील यांचं लक्ष वेधलं असता त्यांनी सर्व सदस्यांनी सार्वजनिक ठिकाणी बोलताना आचारसंहितेचं पालन करणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलंय.
तर ते प्रत्येकाने एक आचारसंहिता पाळण्याची आवश्यकता आहे. आपण ज्या महायुतीमध्ये काम करतो तर मला वाटतं ही बंधनं, माझं व्यक्तिगत मत आहे की बंधनं प्रत्येकाने पाळली पाहिजेत. आपल्याला जर काही त्या संदर्भात आपल्या स्वतः काही मतं असतील तर आपल्या नेत्याकडे मांडावी, त्यांनी नेत्याशी चर्चा करावी. पण जाहीरपणे अशा प्रकारची मतं मांडणं मला वाटतं लोकांनी टाळलं पाहिजे, महायुतीच्या नेत्याने टाळलं पाहिजे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना येणाऱ्या धमक्यांबद्दल शासन सतर्क आहे असा खुलासाही नामदार विखे पाटील यांनी केला. यावेळी खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, आमदार अमल mahadik, अशोक माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.